बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City news, वसा जनसेवेचा. आशिया खंडातील सर्वात मोठी पतसंस्था असा मान असलेल्या बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून राधेश्याम चांडक उर्फ भाईजी यांनी गेल्या 35 वर्षात मोठा जनसंपर्क निर्माण केला. आज राज्यभरातच नव्हे तर देशभरात भाईजींच्या कार्याचं कौतुक सातत्यानं होत असतं. त्यांच्याशी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आज हजारोंच्या नव्हे तर लाखो लोक जोडले गेलेले आहेत. आज जिल्ह्यामध्ये एक अजात शत्रू व्यक्तिमत्व शोधण्याचा प्रयत्न केला तर भाईजींचं नाव समोर आल्याशिवाय राहत नाही. दांडगा जनसंपर्क, विकासाची आगळीवेगळी दृष्टी, कार्याचा विस्तारित आवाका या सर्वच बाबी भाईजींच्या कार्यकर्तृत्वाचं गुणगान करण्यास पूर्ण आहेत. बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून भाईजींनी जिल्ह्यात आणि राज्यात जो रोजगार उत्पन्न केला त्याला खरेच तोड नाही. आज या पतसंस्थेमध्ये कार्यरत तब्बल 7 ते 8 हजारांच्या आसपास कर्मचारी आपला चरितार्थ चालवण्यास सक्षम झालेत. प्रत्येक कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांपर्यंत भाईजींचा प्रत्यक्ष संपर्क सातत्यानं असतो. याशिवाय बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून आजवर भाईजींनी जिल्ह्यात आणि जिल्ह्याबाहेर मोठ्या प्रमाणात व्यावसायिकांना कर्जाचं वितरण केलंय. या कर्जाच्या माध्यमातून त्यांचा व्यवसाय भरभराटीला आला. ते सर्व व्यावसायिक, त्यांच्या कुटुंबातील सदस्य हे भाईजींच्या सोबत आहेतच, यात काही शंका नाही. शिवाय सहकार विद्या मंदिराच्या माध्यमातून भाईजींनी जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्राचंही आकाश व्यापून टाकलंय. आज सहकार विद्या मंदिराच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यात 20 शाळांमधून जवळपास 26,000 विद्यार्थी दर्जेदार उच्च प्रतीचं शिक्षण अर्जित करत आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांशीही भाईजींचा थेट संपर्क असतो. त्यामुळे जनसंपर्काच्या बाबतीत भाईजींच्या व्यक्तिमत्वाला कुठेही तोड नाही. भाईजी यांचे सर्वच धर्मातील आणि सर्व जातीतील नागरिकांशी अत्यंत सौहार्दाचे संबंध आहेत. त्यांच्याकडे आलेला व्यक्ती कोणत्याही जाती धर्माचा असो, त्याला मदत ते सातत्यानं करत असतात. त्यामुळेच आज जिल्ह्यातील सुज्ञ लाखो लोकांचा विश्वास असून त्यात भाजपसारख्या राजकीय पक्षाचा भर असल्यास बुलढाणा जिल्ह्यात विकासाची गंगा वाहील. जिल्ह्यातील तमाम नागरिक भाईजींकडे आशेनं पाहत असतो. जिल्ह्यातील व्यापारी वर्गात मोठ्या प्रमाणात भाईजींच्या कार्याची क्रेज आहे. व्यापाऱ्यांना आर्थिक उलाढाल करताना सोयीस्कर व्हावं यासाठी ते बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून वर्षातील 365 दिवस सकाळी 8 ते रात्री 8 अशी अविरत बँकिंग सेवा देत असतात. त्यामुळे जिल्ह्यातील व्यापाऱ्यांशी भाईजींचा अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत. एकीकडे दांडगा जनसंपर्क आणि दुसरीकडे बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमे, विविध प्रकारची विकास कामे ही किमया भाईजींनी करून दाखवली आहे. आज बुलढाणा अर्बननं तिरुपतीसह विविध देवस्थानांच्या ठिकाणी भक्त निवास उभारले, ज्याचा लाभ जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील भाविकांना होतो. त्या ठिकाणी जिल्ह्यातील आणि भाविक गेल्यास त्यांना माफक दरात राहण्याची, जेवणाची सुविधा प्राप्त होते.
तसेच उच्च शिक्षणासाठी पुणे येथे वसतिगृहही बांधण्यात आलं असून तिथे जिल्ह्यातील शेकडो विद्यार्थी आहेत. कोणत्याही राजकीय लोकप्रतिनिधींची मदत नसताना एवढी कामे केली आहेत. या लोकसभा निवडणूक 2024 भाजपनंच ही जागा लढावी अशी भाजपच्या सामान्य कार्यकर्त्यांपासून तर आणीबाणीतल्या सर्वच एकनिष्ठ कार्यकर्त्यांची मागणी असून निवडणूक राधेश्याम चांडक यांना तिकीट देऊन लढवावी, बहुमताने विजय आपलाच असल्याची घराघरात चर्चा असल्याचं दिसून येत आहे. जिल्हाभरात बुलढाणा शहराचा चेहरामोहरा बदलून विकासाची एक चुणूक त्यांनी अनेकदा दाखवली आहे. आज बुलढाणा अर्बनचे जिल्ह्यात विविध ठिकाणी वेअर हाऊसेस आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आपला माल साठवण्याची सुविधा झाली आहे. एकेकाळी मलकापूर चिखली महामार्गाचं रुंदीकरण आणि देखभाल बुलढाणा अर्बनकडेच होती. अशा स्थितीमध्ये जर आता भाईजींकडे बुलढाण्याची खासदारकी आली तर त्याचा जिल्ह्याच्या विकासाला मोठा लाभ होऊ शकतो. जिल्ह्याचा संपूर्ण चेहरामोहरा बदलून जाऊ शकतो. गेल्या अनेक वर्षांमध्ये बुलढाणा शहर आणि जिल्हा विकासात मागे राहिलाय. खासदार प्रतापराव जाधव यांच्या उदासीन धोरणामुळे जिल्हा विकासाच्या बाबतीत खूपच मागे राहिलाय. प्रतापराव जाधव यांच्या निष्क्रियपणाची जाणीव भाजपला देखील चांगलीच आहे. त्यामुळे यावेळेस भाजप देखील या मतदारसंघ शिवसेनेकडून खेचून घेऊ पाहत आहे. या स्थितीमध्ये जिल्ह्याच्या विकासाला गती देणारे व्यक्तिमत्व असलेल्या भाईजींना भाजपाचं तिकीट देणं गरजेचं आहे. भाईजींना तिकीट ही भाजपाच्या विजयाची नांदीच ठरू शकते. त्यामुळे खरे तर भाजप पक्षश्रेष्ठींनी या संदर्भात लवकरात लवकर विचार करून भाईजींना उमेदवारी घोषित करावी अशा मागणी जिल्हाभरातून ही होत आहे. City news Buldhana.